Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने सीमेवरील हुतात्मा जवान आणि रामजन्मभूमी आंदोलनातील हुतात्मा कारसेवक कोठारी बंधू यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. सिंहगड रोड भागात सतरा ठिकाणी हा रक्तदान महायज्ञ पार पडला. विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने सिंहगड रोड यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरास रामभक्त तसेच नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कारसेवक कोठारी बंधू यांच्या स्मरणार्थ विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने प्रतिवर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येते. त्यात सिंहगड रोड विभागाने चांगली कामगिरी केली. सिंहगड रोड भागातील सतरा ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. त्यातून दोन हजार पंचावन्न रक्तपिशव्या संकलित करण्यात आल्या. यावेळी रक्तदान शिबिरास पुणे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष धीरजजी घाटे, माजी उपमहापौर ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप, खडकवासला भाजपा अध्यक्ष सचिन मोरे, शिवसेना नेते निलेश गिरमे, युवा मोर्चाचे सारंग नवले, अखिल भारतीय गोरक्ष प्रमुख दिनेशजी उपाध्याय, संयुक्त केंद्रीय मंत्री श्री दादा वेदक, क्षेत्र गोरक्षा प्रमुख श्री भाऊराव कुदळे, क्षेत्र धार्मिक पुंज प्रमुख श्री संजय मोरदाळे, प्रांतमंत्री किशोर चव्हाण, प्रांत विशेष संपर्क प्रमुख श्री अनिकेत देशमुख, प्रांत प्रचार प्रमुख श्री श्रीपाद रामदासी, विभाग मंत्री श्री केतन घोडके, विभाग सहमंत्री श्री दिनेश लाड, श्री अतुल सराफ, भाग मंत्री श्री साईनाथ कदम, भाग संयोजक श्री राजू कुडले, भाग सहसंयोजक श्री अमोल सावंत, भाग सहमंत्री योगेश देशपांडे, श्री महेश चिलमे, श्री रोहन उखर्डे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच रक्तदान शिबिरासाठी सागर सातपुते, सचिन कांबळे, वैभव पवार, रोहित लांडगे, सुशांत नाईक, आदित्य सहस्रबुद्धे, अमेय गोडसे, वैभव थोपटे, श्री पवार, तिमिर निकम, शुभम कुंभारकर, चेतन घोडके, विशाल कडू, संतोष कदम, अजय निकम, अभिजित कुलकर्णी, सागर बेलसरे यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार. आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल अ, मार्फत सिंहगड भागात सतरा ठिकाणी रक्तदान होत आहे. तर आम्ही फर्ग्युसन कॉलेजचे सर्व विद्यार्थी मिळून अ, इथं रक्तदानासाठी आलोय. आम्ही अ, आमच्या कॉलेजमध्ये किंवा इतर कुठेही जेव्हा रक्तदान असतात, आम्ही दरवेळेस जातो. रक्तदान ही काळाची गरज आहे. आता पण आपण न्यूजमध्ये पाहिलं, जवळपास राज्यात आता फक्त दहा दिवसांचं रक्त शिल्लक आहे. तर यासाठी अ, आम्ही सुद्धा विद्यार्थी मिळून आज सगळे रक्तदानाला आलोय आणि आमच्या मित्रांना सुद्धा नेहमी सांगतो रक्तदानासाठी. तर अ, आम- आम्ही आमच्या ह्याच्याने सगळ्या सर्वांना सांगतो की सर्वांनी रक्तदान केले पाहिजे. रक्तदान हे श्रेष्ठ दान.
आणि आज आम्ही ते रक्तदान केलं आहे, ते आमच्या आर्मीचे ते सगळे ऑफिसर्स आहे, अ, त्यांना अगर गरज लागली तर त्यांना जाणार आहे. तर आमची हेच रिक्वेस्ट आहे तुम्हाला की कधी पॉसिबल झालं तुम्हाला तर प्लीज रक्तदान करा.
आज पुणे महानगरातील सिंहगड भाग या ठिकाणी सुमारे सतरा ठिकाणी.
रक्तदानाचा महायज्ञ याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, दरवर्षी भारतामध्ये हुतात्मा दिन हा पाळला जातो. हुतात्मा दिन तीस ऑक्टोबर आणि दोन नोव्हेंबर या दिवशी एकोणीसशे नव्वदला राम जन्मभूमी आंदोलनात बाबरी ढाचा उद्ध्वस्त करायला निघालेल्या कारसेवकांवर अमानुष गोळीबार केला त्यावेळेस मुलायमसिंग सरकारने, आणि त्यात अनेक कारसेवक हुतात्मा झाले. त्यामध्ये राम कोठारी आणि शरद कोठारी असे दोन बंधू हे हुतात्मा झाले, गोळीबारात मृत्युमुखी पडले ते. ज्यावेळेस त्यांच्या आईंना आपले सर्व पदाधिकारी भेटले, त्यांचं सांत्वन केलं की आपली दोन मुलं त्यांचं आपल्या या देशाकरता, राम जन्मभूमीकरता बलिदान झालेलं आहे. त्या त्यांचं आईंचं वक्तव्य म्हणजे खरंच सुरेख होतं. त्या आई त्यावेळेस म्हणाल्या की मला अजून तर चार मुलं असती तरी ती मी त्या आंदोलनासाठी त्यांचं बलिदान दिलं असतं, मला दोनच मुलं झालेत, त्यामुळे मला त्या मुलांबद्दल अभिमान आहे. आणि त्यांचं स्मरण ठेवून एकोणीसशे नव्वद पासून आज दोन हजार चोवीस आहे, सतत सातत्याने देशभरात हे रक्तदानाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. त्यामध्ये पुणे महानगरामध्ये सिंहगड भागाचं कौतुक आहे. गेली नऊ वर्ष सातत्याने अखंडपणे हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येतात. मागच्या वर्षी मला असं वाटतं की एक हजार पाचशे तेवीस एक हजार तीनशे तेवीस इतक्या जणांनी रक्तदान केलं. त्यावेळेस पंधरा ठिकाणी होतं, त्यावेळेस सतरा ठिकाणी आहे. आणि आजही मी प्रत्येक सेंटरमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. त्यामध्ये प्रत्येक सेंटरमध्ये सुमारे शंभरपेक्षा अधिक रक्तदान आत्ताच झालेलं आहे आणि रक्तदानाची वेळ साधारण तीन ते चारपर्यंत हे करतात. त्यामुळं यावर्षी मला असं वाटतं की किमान दोन हजार तरी रक्तदान किंवा रक्तदाते आपलं रक्त देतील अशी अपेक्षा आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, रक्तदान करणं हे श्रेष्ठ दान आहे आणि रक्ताची आवश्यकता कायमच असते, कायमच त्याची सप्लाय असतो, तो मागणी जास्त असते, सप्लाय कमी असतो. त्यामुळे हे जे रक्तदान जे होतं हे सर्वांपर्यंत पोहोचतं आणि खऱ्या दृष्टीने हे सेवाभाव आहे. त्यामुळे बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांच्या मार्फत जे देशभरात आयोजित केले जातात त्यामधला हा एक विविध उपक्रमामध्ये हा एक उपक्रम आहे आणि हा उपक्रम हा सेवेचा उपक्रम आहे आणि बजरंग दल हा सेवेचा उपक्रम हा चांगल्या पद्धतीने राबवतो. पश्चिम महाराष्ट्र प्रांताचा सिंहगड भाग आहे, तसं भीमाशंकर जो भाग आहे त्या जिल्ह्यांमध्ये पण असंच रक्तदानाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. कमी अधिक प्रमाणात सगळीकडे होतात, पण सगळीकडे रक्तदानाचे कार्यक्रम हे तीस ऑक्टोबर आणि दोन नोव्हेंबर जो हुतात्मा दिन आहे त्या स्मरणार्थ केले जातात. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.